ताज्या बातम्यांसाठी ABP माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
इकडे रात्रभर कोसळणाऱ्या मुसळधार पावसाने पुण्यामध्ये विश्रांती घेतली. मात्र काल रात्री अनेक सोसायट्यांमध्ये पाणी शिरलं होतं. कर्वे रोडवरच्या नेहरू वसाहतीतील घरांमध्ये पाणी शिरलेलं, आता ते पाणी ओसरलंय, पण घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे मोठं नुकसान झालेलं पाहायला मिळतंय. एका घरातील पुणेकरांनी तर संपूर्ण रात्र लहान बाळाला मांडीवर घेऊन आणि पलंगावर बसून काढली. घरातील वस्तू आणि सामानांचं मोठं नुकसान झालंय.
पुण्यामध्ये काल रात्री काही तास मुसळधार पाऊस झाला आणि या पावसामुळे पुण्यातल्या अनेक भागांमध्ये पाणी घरांमध्ये शिरलं. karve road जवळ असलेल्या नेहरू वस्तीमध्ये, नेहरू वसाहतीमध्ये सुद्धा काल रात्री पाणी शिरलं होतं. आता पाणी जरी ओसरलं असलं तरीही इथले जे नागरिक आहेत त्यांच्या घरामध्ये मात्र खूप नुकसान झालेलं आहे. त्यांनी हे सगळं सामान असं गोळा करून ठेवलं, अन्नधान्यही सगळं ओलं झालंय, त्याच्यामुळे त्यांनाही ते टाकून द्यावं लागलेलं आहे. आणि काल आपण व्हिडिओ दाखवला होता याच घरातला. या घरामध्ये दोन लहान बाळं आहेत आणि अगदी या पलंगापर्यंतही काल पाणी आलं होतं. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, काल तुमची रात्र कशी गेली ताई? कालची तुम्ही कसं आता पाणी बाहेर कसं काढलं?
रातभर ताई बसून आहे आम्ही. 7च्या नंतर आत्ता 7 वाजता 6:30 वाजेपर्यंत बसून आहे. पाणी काही जात नव्हतं. सगळ्या लाईन स्वतः जाऊन मी उघडल्यात. तेव्हा जसं जसं थोडं पाणी कमी होत जाईन तसं तसं मग मी माझ्या मुलींना शेजारच्या रूममध्ये दिलेले होते ते इथे आणले आणि मग मी स्वतः हे पाणी काढले सगळं बाहेर. मुलगी बारकी छोटी पाण्यात पडली होती की म्हणलं लाईन उघडायला जावं म्हणून ती पटकन पाण्यात पडली. इथं खाटवर ठेवली होती कारण का पाणी वाढलं म्हणून ती पटकन खाली पडली. मग तिला उचलली, इकडं ठेवली कोपऱ्यात. ओली इंजेक्शन दिलेले तिला तशीच ठेवली ओली. पण पहिले म्हणलं डेनिस उघडून यावा, तेव्हा ते डेनिस लाईन उघडायला गेले तर सगळे चेकअप होते आणि उघडायला मला जमनच. 2-3 उघडले, बाकीचे मी सोडून.
नुकसान तुमच्या घरातलं काय काय झालंय, कोणत्या वस्तूंचं?
माझं तेल धान्य सामान भरलेलं होतं किराणा मालाचं, ते सगळं वाहून गेले.
त्याच्यामुळे या परिस्थितीचा सामना त्यांना करावा लागला आणि या घरामध्ये पूर्ण पाणी साचलं होतं. मध्यरात्रीपर्यंत पाऊस सुरू होता, त्यानंतर त्यांनी ते पाणी बाहेर काढलं.
आणि त्याच्यानंतर विषय असा आहे ताई, हे 30 वर्ष झाले मातीचे घर आहेत आणि जर हे पाऊस बिऊस वारं बिरं आलं की कोसळले ना तर का अशा फटा पडलेले आहेत घरांना.
निश्चितपणे त्याच्यामुळे
हा, जास्त भीती वाटत होती आम्हाला.
कालचा पाऊस हा निश्चितपणे मनाचा थरकाप उडवणाराच होता. आणि ही दोन लहान मुलं यांच्या घरात आहे, पण यांच्यासारखी अशी अनेक असंख्य कुटुंब आहेत ज्यांच्या हृदयाचा ठोका कालच्या पावसाने चुकवला होता, ज्यांना अशा विचित्र परिस्थितीला सामोरं जावं लागलं. कॅमेरामन विजय राऊत सोबत मानसी देशपांडे, ABP Majha, Pune.